मंडळी, भारतानं बर्मिंगहॅमच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात इंग्लंडला विजयासाठी 608 धावांचं डोंगरा एवढं आव्हान दिलंय. या कसोटीत भारतानं आपला दुसरा डाव 6 बाद 427 धावांवर घोषित केला. चौथा दिवस अखेर भारतानं इंग्लंडची स्थिती 3 बाद 72 अशी केली. आकाशदीपनं 2 तर मोहम्मद सिराजनं 1 विकेट काढून इंग्लंडला बॅकफुटवर नेलं. त्याआधी भारताचा कर्णधार शुभमन गिलनं लागोपाठ दुसऱ्या डावात ठोकलेलं शतक या कसोटीचं वैशिष्ट्य ठरलं. भारतीय कर्णधारानं पहिल्या डावात 269 धावांची खेळी उभारली होती. त्यानं दुसऱ्या डावात 162 चेंडू 13 चौकार आणि 8 षटकारांसह 161 धावांची खेळी केली. शुभमन गिलनं ऋषभ पंतच्या साथीनं चौथ्या विकेटसाठी 110 धावांची आणि रवींद्र जाडेजाच्या साथीनं पाचव्या विकेटसाठी 175 धावांची भागीदारी रचली. पंतनं 58 चेंडूत 65 धावांची तर जाडेजानं 118 चेंडूत नाबाद 69 धावांची खेळी केली. आणि बातमीनंतर मुंबई एक्सप्रेसमध्ये घेऊयात आणखी एक ब्रेक, पण तुम्ही पाहत राहा ABP Majha.